मुलाचं लग्न काल झालं तरीसुद्धा आज प्रिया अपसेट होती. आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी तिला मिळाल्या होत्या, तरीसुद्धा एक गोष्ट मात्र तिची कमी होती. त्यामुळे आज सकाळपासूनच तिचा मूड काही लागत नव्हता. इकडची तिकडची कामं करून स्वतःचा जीव रमवण्याचा ती आटोकाट प्रयत्न करीत होती. पण एक गोष्ट तिला स्वस्थ बसू देत नव्हती. तिच्या दुःखाला तीच गोष्ट कारणीभूत ठरत होती. वेड्यासारखी शून्य नजरेत ती बघत होती. हळूहळू तिला झोप लागली. एखाद्या टेन्शनने झोप लागावी तशी गाढ झोपली थोड्याच वेळात ती आणि एका गोड स्वप्नात रंगून गेली. तिचे स्वप्न होतं भूतकाळाचं. साधी सोज्वळ प्रिया आणि सरळ मार्गी असणारा, जेमतेम पैसे कमवणारा, भविष्याकडे एक आशाभूत नजरेनं, आधारभूत नजरेनं पाहणारा सुजित, अशी दोघांची जोडी देवानं जुळवली होती. तसं सुजितचं लग्न काही केल्या जमत नव्हतं, पण त्याचं लग्न जमलं ते प्रियाशी. साधी सोजवळ असलेल्या प्रियानं त्याचं अर्धा अधिक टेन्शनच कमी केलं. कारण लग्न झालं म्हटलं की एक नवीन नातं निर्माण करताना, एका नवीन नात्याला आपल्या आयुष्यात आणताना अनेक खटाटोप करावे लागतात, याचं सुजितला टेन्शन अगोदरपासूनच होतं. त्यामुळे केवळ लग्न झालं असं नाही, तर मुलगी चांगली असावी, कमवणारी नसली तरी गमावणारीसुद्धा नसावी, आपलं घर समजून राहणारी असावी, अशा त्याच्या काही छोट्या छोट्या अटी होत्या. आणि त्या सर्व अटींमध्ये प्रिया तंतोतंत बसली होती. त्यामुळे प्रियाशी झालेल्या लग्नानंतर तो खूप आनंदी आणि सुखी होता. देवादिकाकडे फिरणं झाल्यानंतर ते हनीमूनला गेले. दोघांचा हनीमूनसुद्धा फार रोमॅन्टिक झाला. प्रियाला सुजितनं त्यावेळी सांगितलं, तिची साथ तो कधीच सोडणार नाही, तिच्यावर आयुष्यभर असंच प्रेम करीत राहील, भांडण झालं तरीही ते गोड असेल, तिच्यावर तो कधीच रागावणार नाही, रुसणार नाही, तिला खूप आनंदात ठेवेल, इतका आनंदात की दुःख तिच्या अवतीभोवतीसुद्धा फिरकू देणार नाही. अशा खूप गुजगोष्टी झाल्या. भविष्याची स्वप्न रंगवली गेली. या लाडक्या वेलीवर एक फूल उमललं.
मुलगा झाला, संजीव त्याचं नाव. आणि संजीव झाला असेल नसेल, वर्षभरातच सुजितचा एका कार अपघातात मृत्यू झाला आणि प्रियावर आभाळ कोसळलं. घरी आई वडिलांच्या घरी असताना आईवडिलांच्या छत्राखाली आणि इथं सुजितच्या छत्राखाली, त्यामुळे आता एकटीनं संजीवला कसं सांभाळायचं हा मोठा प्रश्न आणि एकटीनं जगायचं कसं हा दुसरा प्रश्न. प्रियासमोर पडलेले हे दोन प्रश्न तिच्या आयुष्यासमोर एक आव्हान निर्माण करणारे होते. दिवसच्या दिवस ती रडत घालवायची. सुजित जाऊन 2 दिवस झाले असतील नसतील, एका रात्री तिला कुणीतरी टच केल्याचा भास झाला. तिला तो स्पर्श ओळखीचा वाटत होता. प्रियानं वर पाहिलं, त्या अंधारात सुद्धा तिला दिसला. सुजित तिच्याजवळ आला होता. ती मोहरून गेली, सर्व दुःख विसरली आणि त्याला बिलगली. म्हणाली, सुजित, शेवटी फसवलंस ना मला तू. इतक्या अणाभाका घेतल्यास, तुला आयुष्यभर सुखी ठेवेन म्हटलंस, पण अशा दुःखाच्या खाईत लोटून दिलंस मला की मला वरही येता येत नाही आणि खालीसुद्धा राहता येत नाही. का वागलास तू माझ्याशी असं? अर्धवट का सोडून दिलंस मला तू? आपलं बाळ आता कोणाला बाबा म्हणेल? तिच्या डोळ्यातून अश्रूंचा महापूर उसला. डोक्याखाली गेलेली उशीसुद्धा कधी ओली झाली तिला काहीच कळलं नाही. सुजित एवढंच बोलला तिला, मी तुला देहानं सोडून दिलंय, सोडून गेलो, पण मनानं नाही. मी तुझ्या अवतीभोवती राहतो. आजसुद्धा तुला भेटायला आलो. स्वर्गात गेलेला माणूस कधी तो पाहिलास पुन्हा भेटायला आलेला? पण हो, मी आज खरंच आलो. पण एक लक्षात ठेव, तुझ्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. तुला जेव्हा जेव्हा कधी आधार लागेल तेव्हा देणारा मिळणारा आधार मी असेन. मी तुला आधार देईन. तुझं सगळं चांगलं होईल, ते चांगलं मी करून, त्याशिवाय मी तुला सोडून देणार नाही, त्याशिवाय मी तुला सोडणार नाही. एक लक्षात ठेव, तुला जेव्हा कधी माझी आठवण येईल तेव्हा तू मला फक्त हाक मार. मी तुझ्या अवतीभोवती असेन. आणि हो, मी फक्त आणि फक्त तुला दिसेन, बाकी कुणाला नाही.
सुजितच्या बोलण्यानं प्रिया थोडीफार का असेना दुःखातून सावरली. सुजित बोलला म्हणजे नक्कीच खरं बोलला, हे तिनं डोळे झाकून मान्य केलेलं सत्य होतं. त्या स्वप्नातच ती रंगून गेली. कधी झोप लागली आणि कधी सकाळ झाली तिला काहीच कळलं नाही. सकाळी ती उठली. आता संजीवला 3 वर्ष झाली होती. शाळेच्या प्रांगणात त्याचं पहिलं पाऊल पडलं. शाळेत जाताना पैशाची मोठी अडचण होती, तरी सुजितच्या आईवडिलांनी पैसे भरले आणि संजीवचा शालेय प्रवास सुरू झाला. संजीवनं बाप म्हणजे काय असतं हे अजिबात पाहिलं नव्हतं, तरीसुद्धा बापाच्या फोटोला पाया पडून तो निघायचा. त्यांनाच पप्पा पप्पा म्हणायचा. पण ना त्याला कधी पप्पा दिसला होता ना कधी त्याच्याशी तो बोलला होता. कारण बोलायला येण्या अगोदरच त्याचा आधार देवानं हिरावून नेला होता. शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या संजीवला शाळेत सोडून प्रिया घरी आली. तेव्हा दरवाजातच तिला सुजित दिसला. अरे प्रिया, इतकी दमलीस पहिल्याच दिवशी? अगं अजून खूप पल्ला गाठायचा आहे तुला, मला आणि आपल्या लाडक्या बाळाला संजीवला. एवढ्यात दमून कसं चालेल? आणि बघ, तुला मी म्हटलं होतं ना की माझी आठवण काढ, मी तुझ्याशी लगेच येईन तुझ्यापाशी. तू आठवण काढलीस आणि मी आलो. आश्वासन पूर्ण करतो बरं मी. हो रे माझ्या राजा, माहिती आहे मला, प्रिया म्हणाली आणि त्याच्या मिठीत ती अलगद विरून गेली. 2-3 दिवस झाले असतील. संजीव शाळेत गेलेला. संध्याकाळ झाली तर तो घरी आला नाही. प्रिया काळजीत पडली. तिनं लगेचच सुजितचा धावा केला. सुजित, ये ना रे, आपला संजीव अजून आला नाही, कुठं गेला असेल तो, मला काहीच सुचत नाही आहे. लगेच तिच्यासमोर सुजित उभा राहिला. प्रिया, काळजी करू नकोस, त्याला कोणीतरी पळवून नेलंय. चल तू बाहेर पड, मी तुझ्या संग येतो. असं म्हणून ते दोघं बाहेर पडली.
सुजितला बरोबर पत्ता माहिती होता पळवणाऱ्याचा. <laughs> माणूस मयत झाला आणि त्याचं भूतामध्ये रूपांतर झालं ना, की त्याला जगातील कुठलीही जागा येण्यापासून वाचू शकत नाही असं म्हणतात. त्यामुळे त्याला सगळ्या गोष्टी दिसत होत्या, माहिती होत्या. तो बरोबर संजीवला किडनॅप करणाऱ्याच्या घरी गेला. त्या किडनॅप करणाऱ्या माणसाला फक्त प्रिया दिसत होती. तो तिच्याशी झटापट करणार एवढ्याच एका अदृश्य शक्तीनं त्याच्या कानाखाली मारली आणि त्यालाच प्रश्न पडला. प्रिया तर लांब उभी होती, त्याला काहीच दिसत नव्हतं आणि आपल्या कानाखाली आवाज कोणी काढला. परत तो प्रियावर हल्ला करणार इतक्यात परत पुन्हा तेच उत्तर त्याला मिळालं. तो हडबडून गेला. एकामागोमाग एक पडणाऱ्या मारामुळे तो किडनॅप करणारा माणूस तिथून पळून गेला. संजीवची आरामात सुटका झाली. प्रिया त्याला मिठी मारून रडली. त्या दोघांच्या पाठीवर सुजितनं हात ठेवला. प्रियाला म्हणाला, प्रिया, तू एकटी आहेस जगात, पण तुझ्या मागे मी कायम उभा आहे एवढं लक्षात ठेव. कधीही स्वतःला एकटं मानू नकोस आणि हो, कधीसुद्धा स्वतःला परकं मानू नकोस. येणाऱ्या संकटांना घाबरू नकोस. धैर्यानं सामोरं जा. तुझी कुठलीही गरज असो, मला फक्त हाक मार. प्रियानं होकार भरला. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते आणि सुजित तिथून निघून गेला. प्रिया घरी आली. हळूहळू करत सुजितच्या मार्गदर्शनाखाली संजीवचं शिक्षण पूर्ण झालं. संजीव इंजिनियर झाला. त्याला चांगली नोकरी मिळाली. प्रिया काळजीत होती की संजीवला चांगली बायको मिळावी, त्याचं वेळेत लग्न व्हावं यासाठी. पुण्यात सारख्या ठिकाणी संजीवनं मोठं घर घेतलं. प्रियासुद्धा तिथे गेली. घरभरणीच्या दिवशी संजीव तिथे आला आणि म्हणाला, प्रिया, लेकाला खूप छान वाढवलंस बरं, किती छान घर घेतलं त्यानं ना.
आता तू पण मुलामध्ये मन रमव. मुलगा छान आहे, तू त्याचं छान पद्धतीनं केलंस, सगळं छान सांभाळलंस. प्रिया, मी जरी कसाही असलो, तुझ्या मागे उभा असलो, तुझ्या संकटाला धावणारा असतो, तरी जे केलंस ते भौतिक स्वरूपात तू केलंस. तुझ्या धैर्याला तोड नाही, तुझ्या प्रेमाला तोड नाही. तुझी माया अपार आहे. स्त्रीमध्ये असलेली सुप्त शक्ती जेव्हा जागरूक होते ना, तेव्हा ती दुर्गा होते. इतर वेळी ती अबला असते. ही दुर्गा झालेली मी तुझ्यात पाहिली. मला खूप आश्चर्य वाटलं आणि आनंदसुद्धा झाला. प्रिया म्हणाली, सुजित, तू काहीही म्हण, इतकं मी तुझ्यावर विश्वास ठेवते, तू खरं बोलतेस असं सगळ्यांना सांगते, पण हे मात्र तू खोटं बोललास. मी जे काही केलं, जे काही अनुभवलं आणि जे काही भोगलं ते तुझ्या सामर्थ्याच्या बळावर. तू मागे उभा नसतोस ना, तर मी कशी जगले असते आणि संजीवला कसे वाढवलं असतं. या कल्पनेने सुद्धा अंगावर काटा येतो. स्वतःपाशीच असते. आणि नकळत सुजितला वाकून तिने नमस्कार केला. अगं वेडाबाई, हे काय चाललंय? आपलं काय ठरलंय लग्नाच्या वेळी? तूही मोठी नाहीस आपल्यात, मीही मोठा नाही, आपण दोघं एक आहोत. असं कधी करू नकोस. मी कर्तव्य म्हणून नाही केलं हे सगळं. मला तू आवडतेस. तुझ्या प्रत्येक क्षणावर माझा हक्क आहे आणि माझ्या प्रत्येक क्षणावर तुझा हक्क आहे. प्रिया, या सर्व गोष्टी खातर मी हे सगळं केलं, यापुढे सुद्धा करेन. दरम्यान संजीवला एक छान मुलगी पसंत पडली आणि दोघांच्या लग्नाचं ठरलं. एक दिवशी प्रिया अशीच निराशपणे बसली होती. तिनं सुजितला आठवलं. सुजित तिच्यासमोर उभा येऊन सोफा सेटवर बसला. उभा राहून सोफा सेटवर बसला. तिच्या खांद्यावर हात टेकत म्हणाला, प्रिया, आपल्या लाडक्या संजीवचं लग्न ठरलं आणि तू काळजीत? हो रे, संजीवचं लग्न ठरलं, त्याला मनासारखी बायको मिळाली. तो त्याचा त्याचा स्वयंपूर्ण आहे. लग्नासाठी सगळा खर्च करण्यासाठी त्यानं सेव्हिंग केलं आहे. पण आई म्हणून मी काय देऊ त्याला, हा प्रश्न आहे. आजपर्यंत त्यानं कुठला हट्ट केला नाही आणि मी त्याला देऊसुद्धा शकले नाही. त्याच्या फक्त प्राथमिक गरजाकडेच मी लक्ष देत राहिले. पण आता त्याचं लग्न होत आहे, त्याचं वेगळं आयुष्य तो निर्माण करतोय. आई म्हणून मायेच्या हातापेक्षा इतर पण काही द्यायला हवं ना त्याला. बरोबर आहे तुझं. तू काय द्यायचं ठरवलंयस? सुजितनं विचारलं. काही ठरवलं नाही रे सुजित. हातात पैसा असेल ना तर कुठलीही गोष्ट ठरवता येते आणि कधीही करता येते. माझी तीच तर अडचण आहे. प्रिया, उद्या तुला हवी असलेली गोष्ट तू घेऊ शकशील. उद्या सकाळी उठलीस ना, आंघोळ कर, तुझी कमाई जी थोडी थोडकी आहे ना, ती ज्या बॅगेत ठेवलेस ना त्या बॅगेची पूजा कर आणि संध्याकाळी ती बॅग उघडून बघ आणि परवा तुला हवी असलेली वस्तू घेऊन ये, मी येतो. सुजित तिथून निघून गेला आणि प्रिया दुसऱ्या दिवशीची वाट पाहू लागली. दुसऱ्या दिवशीच तिने सकाळीच आंघोळ करून त्या बॅगेची पूजा केली आणि संध्याकाळी पूजेचं विसर्जन करून ती बॅग उघडून पाहिली तर काय, लाखो रुपयांची थैली त्या बॅगेत होती. तिनं पहिल्यांदाच एवढी मोठी रक्कम पाहिली होती. ती खूप आनंदित झाली. तिनं सुजितला समोर बोलावलं आणि त्याला मिठी मारली. असं सगळं करता करता लग्नाचा दिवस उजाडला. सकाळपासून प्रिया नव्या नवरीवाणी प्रिया अगदी सुवासिनीसारखी नटली होती. कारण फक्त आणि फक्त तिलाच माहिती होतं की तिचा सुजित जिवंत नसला तर तिच्यासोबत आहे. त्यामुळे ती नटली. तिनं हौसमौज करून घेतली लग्नामध्ये. लग्न यथायोग्य पार पडलं. सुजितसुद्धा अक्षदा टाकायला, मुलाच्या डोक्यावर अक्षदा टाकायला आला होता, पण तो प्रिया खातर इतर कोणाला सुद्धा दिसला नाही. त्यानं अक्षदा टाकल्या. प्रियासोबत जेवणसुद्धा केलं.
संध्याकाळी लाडकी सून घरात आली. तिनं घराचं माप ओलांडलं. ती प्रियाच्या पाया पडली. त्या वेळेला प्रियासोबत सुजितसुद्धा तिथे उभा होता. सुजितनं सुद्धा सुखी भव असा आशीर्वाद दिला. प्रियानं सुद्धा तिच्या लाडक्या सुनेला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. लाडकी सून प्रियासारखीच सोज्वळ होती, सात्विक होती. प्रियाला ते एक समाधान होतं. खूप आनंदात जेवणं खाणं झाली. रात्री उशिरापर्यंत सगळेजण गप्पा मारित होते. सुजितसुद्धा त्या गप्पा ऐकत होता, पण तो हे सगळं ऐकतोय, तो तिथे उपस्थित आहे याची कोणालाही चाहूल लागली नव्हती. रात्र झाली आणि सुजित प्रियापाशी आला. तिला म्हणाला, प्रिया, सगळं चांगलं झालं बघ. अगदी तुझ्या माझ्या मनासारखं, तुझ्या माझ्या स्वप्नासारखं झालं. आता एक गोष्ट तुला ॲक्सेप्ट करायची आहे. मला आता नाही भेटता येणार. प्रिया म्हणाली, का सुजित? अरे प्रत्येक क्षण प्रत्येक क्षण मी तुझ्यासोबत काढते. तुझ्या विना क्षण मी अनुभवलं सुद्धा नाही आणि मी तो विचार सुद्धा कधी मनात आणला नाही. लग्न झाल्यापासून माझं प्रत्येक आयुष्य, माझं आयुष्य म्हणजे तू आहेस आणि तू आता भेटणार नाही म्हणतो. प्रिया, आयुष्यात काही गोष्टी या महत्त्वाच्या असतात आणि त्या ॲक्सेप्ट कराव्या लागतात. कडू असोत किंवा गोड असोत, तशी ही गोष्ट तुला ॲक्सेप्ट करावी लागेल, कारण आता माझी जाण्याची वेळ झाली. अगं कितीही हवाहवासा वाटला तरी प्रत्येक क्षण आपल्या उंजळीत येत नाही. पुढचा क्षण येण्याची, पुढचं सुख आयुष्यात येण्याची वाट आपल्याला पाहावी लागते. तुझं नशीब आहे की मी गेल्यानंतर तुझ्या आयुष्यातून इतके दिवस तुझ्या आयुष्यात तुझ्यासोबत राहिलो. अदृश्य रूपात का असेना, कधी आठवणीच्या रूपात, कधी एका प्रेमळ स्पर्शाच्या रूपात, कधी तुला केलेल्या मदतीच्या रूपात, तर कधी तुला स्वप्न पूर्ण करताना तुला हवी असलेली मदतीच्या रूपात. बाकीच्यांना एवढंही सुख मिळत नाही प्रिया.
सुजित, पण तू हा विचार का करतोयस? माझं काही चुकलंय का? प्रिया, तुझं काहीच चुकलं नाही. आपलं प्रेम अंतरपाट ओलांडल्याच्या दिवशी जेवढं होतं तेवढंच आहे. पण प्रिया, आता माझी पुनर्जन्माची वेळ झाली. मला जायला हवा. असं काय करतोस रे? कधी माझा तरी विचार कर. प्रिया, मी तुझाच तर विचार केला होता इतके वर्ष, म्हणून तर तुझ्या अवतीभोवती राहिलो ना. पण आता यापुढे शक्य नाही. मी नक्की येईन परतून, पण पुनर्जन्म घेऊन. तो कुठे घेईन, कुणाकडे घेईन, कुणाच्या पोटी घेईन, मला काहीच माहिती नाही. सगळ्या गोष्टी माझ्या हातात नाहीत ग. त्यामुळे यापुढे तुला एकटं जगायचं आहे. आपल्या मुलामध्ये, आपल्या नवीन सुनेमध्ये मन रमव. मला विसरून जा. आणि तो अदृश्य झाला. प्रिया नकळतपणे रडू लागली. तिच्या डोळ्यातून अश्रू उगळू लागले. एक मोठं स्वप्न, इतरांसाठी असलेलं स्वप्न जे तिच्यासाठी खरं होतं, ते स्वप्न संपलं. सकाळीच तिला जाग आली. तिच्यासमोर तिची सून उभी होती, हातात चहा घेऊन. प्रियाच्या डोळ्यातील अश्रू पाहून तिला आश्चर्य वाटलं, पण तिनं थातूर मातूर कारण सांगून सुनेला टाळलं. सासूच्या डोक्यावर हात फिरवत सून म्हणाली, आई, आता असं नका काळजी करू, मी आहे ना. मला माहिती आहे तुम्हाला बाबांची आठवण येते ना. प्रिया चमकून गेली. हो, मग आता मी आहे ना. तुम्हाला काही लागलं तरी मला सांगा. तुम्ही माझी आई आहात. स्वतःची लेक असते तर सांगितलं असतात ना या गोष्टी. हो ग माझी बाई. आणि प्रियानं आपल्या सुनेला मिठी मारली. एवढंसं दुःख हलकं झाल्यासारखं तिला वाटलं.
आज खऱ्या अर्थानं तिच्या आयुष्यातून सुजित निघून गेला होता. इतकी वर्षाची साथ सोडून निघून गेला होता, कधीही परत न येण्यासाठी. प्रिया हलकेच म्हणाली स्वतःशी, लहानपणी मी ऐकलं होतं भूताकितांच्या गोष्टी, पण माझा संजीव, माझा सुजित भूतरूपाने आला तरीसुद्धा तो प्रेमळच होता. ती कसनुशी हसली आणि पुन्हा अंथरुणावर पडून राहिली. मित्रो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.